नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. महाशिवरात्री आहे. महादेवाचा अत्यंत मोठा आणि पवित्र दिवस हा मानला जातो, म्हणून आपण या दिवशी उपवास करतो, जेणेकरून महादेव आपल्यावर प्रसन्न होतील, त्यांची कृपा आपल्यावर होईल आणि आपल्या त्या इच्छा पूर्ण करतील, आपल्या अडचणी दूर करतील. अशी सगळ्यांचीच इच्छा असते, आपली मान्यता असते, आपलं प्रेम असतं, आपला विश्वास असतो, म्हणून आपण महादेवाचा उपवास महाशिवरात्रीच्या दिवशी करत असतो. परंतु बरेचसे जे भक्त आहेत, जे सेवेकरी असतात, त्यांना प्रश्न पडतो की अकरा मार्च महाशिवरात्रीच्या दिवशी आमच्या सगळ्यांचाच उपवास असतो, घरी तसं तर जेवण बनत नाही, मग महादेवाला नैवेद्य काय दाखवावा? सकाळी दाखवावा, संध्याकाळी दाखवावा, केव्हा दाखवावा? आम्ही तर दुसऱ्या दिवशी उपवास सोडतो, मग नैवेद्य काय दाखवावा? तर मित्रांनो, हा दिवस खूप महत्त्वाचा असतो. या दिवशी मंदिरामध्ये फक्त दिवा लावून सोडू नये की आमचा तर उपवास आहे, आम्ही नैवेद्य काय दाखवणार नाही, फराळ करू ती ठेवू, असं नाही. महादेवाचा अत्यंत मोठा दिवस आहे, म्हणून महादेवाला प्रेम केले पाहिजे, त्यांचे लाड केले पाहिजे, त्यांची सेवा केली पाहिजे. या दिवसभर आपण ओम नमः शिवाय या मंत्राचा जप केला पाहिजे, महादेवाच्या मंदिरात जाऊन महादेवाचे दर्शन घेतले पाहिजे. असे बरेचसे कामं आहेत जे आपण या दिवशी करू शकतो. तसंच एक नैवेद्य, आपण या दिवशी महादेवाला नैवेद्य जरूर अर्पण करावा आणि तोही विशेष नैवेद्य असला पाहिजे. आता नैवेद्यामध्ये तुम्ही काय ठेवू शकतात आणि केव्हा ठेवू शकतात? महाशिवरात्रीच्या दिवशी सकाळी तुम्ही उठाल, अंघोळ वगैरे कराल, तेव्हा तुम्ही तुमच्या देवघरात जाऊन शिवलिंगाचे दर्शन घ्या. आपल्या देवघरात शिवलिंग असतात, तर तिथे तुम्ही दर्शन घ्या, शिवलिंगाची पूजा करा आणि त्यासोबतच वाटीमध्ये थोडंसं दूध घ्या, त्यामध्ये साखर टाकून तो नैवेद्य महादेवाला अर्पण करा, तिथे ठेवा, कारण महादेवाला दूध अत्यंत प्रिय असते. तुम्ही दूध ठेवलं तर तुमचा सकाळचा नैवेद्य झाला. आता दुपारी तुम्ही काय ठेवाल? तर दुपारी तुम्ही मिठाई आणू शकता मार्केटमधून, जी सफेद रंगाची असेल, सफेद पेढे असतील किंवा सफेद मिठाई असेल ती तुम्ही आणू शकता. मार्केटमधून मिठाई आणणे शक्य नसेल तर तुम्ही पंचामृत बनवून तो नैवेद्य सुद्धा महादेवाला दाखवू शकतात. त्यासोबतच दुपारी तुम्ही जी फराळ केली असेल ती दाखवू शकतात किंवा किंवा फराळ केली नसेल, फळं असतील तर फळं सुद्धा तुम्ही दाखवू शकतात. रात्री आता काय दाखवावं? तर रात्री तुम्ही फराळ केली असेल ती फराळ दाखवू शकतात, त्यासोबत काहीतरी गोड केलं असेल तर गोड दाखवू शकतात, मिठाई असेल तर मिठाई दाखवू शकतात, किंवा काहीच केलं नसेल तर पुन्हा तुम्ही दूध आणि साखर दाखवू शकता, कारण दूध महादेवाला अत्यंत प्रिय आहे. या दिवशी खीर जमत असेल तर खीर करावी, पंचामृत जमत असेल तर पंचामृत करावे, किंवा मिठाई आपण आणू शकत असाल सफेद रंगाची तर सफेद रंगाचीच मिठाई तुम्ही आणावी. म्हणजे मिठाई तुम्ही घ्यायला जातच असाल तर प्राधान्य द्या की सफेद रंगाची मिठाई तुम्ही आणाल, कारण सफेद रंग महादेवाला अत्यंत प्रिय असतो. तर प्रयत्न करावे की जोही पदार्थ द्याल तो सफेद रंगाचा असावा, सफेद मिठाई, दूध, खीर किंवा पंचामृत. तर मित्रांनो, असा नैवेद्य तुम्ही महाशिवरात्रीच्या दिवशी दाखवू शकता. तर मित्रांनो, माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.